मराठा आरक्षणाचा भाग होता आपल्याला ओबीसी मध्ये कुणबी या प्रवर्गामध्ये जाण्याचा, त्या संदर्भात शासनाने आपल्याला गोड बोलून ज्या पद्धतीने मुंबईमधून बाहेर काढलं, तर आपल्याला उद्या मंत्रालय असो किंवा लोकसभा दिल्ली असो त्या ठिकाणी जाण्यासाठी फक्त मनोजदादा जरांगे पाटलांच्या एका आदेशाची वाट पाहतोय आपण. म्हणून मी आपणा सर्वांना एक विनंती करतो की 20 तारखेला जे विशेष अधिवेशन या ठिकाणी सरकारने बोलवलेलं आहे त्या दिवशी आपण तालुक्यातील सर्व मराठा समाज माननीय आमदारांच्या दारासमोर बसू, शांततेत बसू. पण त्या हिवाळी विशेष अधिवेशनामध्ये ज्या मुद्द्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे आणि त्या मुद्द्यावर शिक्कामोर्तब होणं अपेक्षित आहे, त्या दिवशी सरकारला या ठिकाणी आताच आम्ही बाईट देताना त्या सांगितलं की 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये होळी करायची का दिवाळी साजरी करायची हे सरकारच्या हातामध्ये आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की 20 तारखेला प्रत्येक तालुक्यामध्ये आपण आपल्या आमदाराच्या दारामध्ये शांततेच्या मार्गाने बसायचंय. कारण जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला आदेश देत नाहीत तोपर्यंत कुठल्याही नियमांचं उल्लंघन करायचं नाहीये आणि सामान्य जनतेला कुठलाही त्रास होईल असं आपल्या मोर्चामधून आंदोलनामधून कुठेही होता कामा नये. या ठिकाणी एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला, ज्यांना बोलायचं बोला.
काकडे सर, तुम्ही कंटिन्यू करा तुमचं. काकडे सर, काकडे काकडे कंटिन्यू करा तुमचं. चला चला.
दादा या, नाही या ना, 2 मिनिटं बोला.
दादा
पोरं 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 बोला, पोरं बोला. नाही, बोला बोला बोला. नाही, बोला तुम्ही.
ज्येष्ठ नागरिक म्हणून या ठिकाणी दादा आपले मनोगत व्यक्त करीत आहेत.
बोला बोला बोला.
बोला दादा.
आज या ठिकाणी माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेले 6 महिन्यापासून हा मराठा आरक्षणाचा संदर्भामध्ये या ठिकाणी सरकारशी लढा चालू आहे.
4-5 पेज आणि रजिस्टर आणा.
गेल्या 26 तारखेला मुंबईला जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या विरोधात जो लढा दिला, त्या ठिकाणी सरकारने काही आश्वासनं दिली होती, काही मागण्या पूर्ण केल्या, परंतु ज्या मुख्य ज्या मागण्या होत्या सरसकट मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचं ते सुरू झालेलं आहे, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा सरसकट मराठ्यांना सगळे सोयरे हा मुद्दा सरकारने अजून सोडलेला नाही.
त्याकरता सरकारने अध्यादेश काढलेला आहे, परंतु तो पूर्ण केलेला नाही. म्हणून पुन्हा कालच्या 10 तारखेपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण सरसकट मराठ्याला भेटावं या मुद्द्यासाठी पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनाच पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी जागोजाग आपण त्यांना पाठिंबा म्हणून हे रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. सर्व तरुणांना एक विनंती आहे की बा रास्ता रोको हा कसलाही त्याला गालबोट न लागता शांततेच्या मार्गाने या ठिकाणी रास्ता रोको करावं आणि त्यांच्या उपोषणाला या ठिकाणी शांततेच्या मार्गाने पाठिंबा द्यावा, जनतेलाही त्याच्यापासून काही त्रास होऊ नये असं मी सर्व या ठिकाणी तरुणांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या पटापटा या बोला आता.
काकडे सर,
या या कोणी प्रत्येक जण मांडा ना विचार, काय दोन दोन मिनिटं बोलत मला.
करंडे सर,
या ना ना या.
त्यांचं काय आहे? जामकर सर.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आज आपण सर्वजण या ठिकाणी मनोज दादाच्या समर्थनार्थ या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत. आपला देव आपल्यासाठी मृत्यूशी झुंजत आहे आणि मृत्यूशी झुंजत असताना आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण दादांना आता उपचार घ्यायला लावणं किंवा पाणी घ्यायला लावणं हे गरजेचं आहे. कारण दादा असतील तर दादांच्या जीवावरती असे लाखो आंदोलन आपण परत उभा करू आणि ते जिंकून दाखवू. ही ताकद आहे मराठ्यांची. मराठ्यांमध्ये ताकद आहे, फक्त आपल्याला एवढा प्रामाणिक सेनापती आतापर्यंत कधीही मिळालेला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर एवढा प्रामाणिक सेनापती मराठ्यांना पहिल्या वेळेस मिळालेला आहे मित्रांनो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हा सेनापती गमवायचा नाही. त्यामुळे आपण सर्वांनी दादा सांगतील ते तर आपण सर्वजण करणारच आहोत. दादांच्या एका आदेशाची आपण वाट पाहतोय. दादा ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीचं आंदोलन आपण करणार आहोत. कारण दादांनी सांगितलं आपल्याला मुंबईला जायचंय, आपण सर्व सोडून त्यांच्यासोबत मुंबईला गेलो. दादा म्हणले तुम्ही सराटे अंतरवालीला या, आपण सर्वजण त्यांच्यासोबत सराटे अंतरवालीला गेलोय. दादा जो आदेश देतील त्या आदेशाचं आपल्याला पालन करायचंय. परंतु त्याचबरोबर आज आपण पाहतोय की एवढा प्रमाणित माणूस आतापर्यंत आपल्या मराठा समाजाला मिळालेला नाही. आणि गेल्या 70 वर्षामध्ये जे मराठ्यांचं अडकलेलं आरक्षण होतं ते आरक्षण काही प्रमाणात का होईना कुणबीचे प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झालेली, परंतु दादांना लढाई पूर्ण जिंकायची, अर्धवट लढाई सोडायला दादा तयार नाही. स्वतःचा प्राण त्यांनी पणाला लावलाय, स्वतःचा प्राण पणाला लावून ते आज आपल्या समाजासाठी लढतायत. आज आपण सर्व समाजाची ही जबाबदारी आहे की त्यांच्या पायावरती नाक घासून म्हणा, दादा तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही असाल तर अशी 100 आंदोलन आपण उभा करू आणि ती जिंकून दाखवू.
आज आपल्याला दादा आरक्षण मागतायत, आपल्यासाठी मागतायत, आपल्या मुलांबाळासाठी मागतायत. आज आपण पाहतोय की मराठा हा ठीक आहे, आमच्याकडे जमिनी होत्या नाहीत अशातला भाग नाही, आमच्याकडे जमिनी होत्या, आम्ही जमिनी कसतो, आमच्या नोंदी आहेत, आम्ही कुणबी आहेत म्हणून. जो शेती करतो तो कुणबी, त्याच्या आधारे आम्ही आरक्षण मागतोय आणि ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे. त्याच्यात कुणी किती खोडे घातले हे सर्वांना आता माहिती झालेलं आहे, ते काही लपून राहिलेलं नाही, ते सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे मित्रांनो. परंतु दादाची जी एक रास्त मागणी आहे की सरसगट मराठ्यांना जोपर्यंत कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही, सरसगट मराठा जोपर्यंत ओबीसी मधनं आरक्षणात जात नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही. आणि यासाठी आपल्या सर्वांना एकत्र राहायचंय. दादा सांगतील त्या आदेशाचं पालन करायचंय आणि त्याचबरोबर आपला सेनापती आपल्याला पाहिजे याच्यासाठी देवाकडे प्रार्थना पण करायची आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.